काय का आपण ऍडव्हेंचर करूया काय?
तुझ्या बा नाही ऍडव्हेंचर करतात. चिंटू इकडे. ओ, चिंटू आला.
पप्प्या कुठं आहे?
पप्प्या पाद झोपले तिकडे पडले.
त्याला मग बोलवा जावा की.
चला की चला.
चला.
ए पप्प्या भाड्या, उठ की सकाळ झाली.
म्हातारे, पप्प्या कुठं आहे?
म्हातारी दिसती वर भाड्या तुला. हा, झोपलाय नव्ह का?
आजी, पप्प्या कुठं आहे? कुठं आहे? अरे इथं पाय तोंड आहे इथं. एक गुरुत्वाकर्षण
काय नाही काय?
ये क्या है?
अहो. या.
हात हात उचल.
अरे अरे.
अरे उठ.
काय लका झोपलायस?
अरे आली.
लका 12 वाजले, जा आंघोळ करून येत जा.
12 वाजले.
मग.
बरोबर, जावा, मी आलो लगेच.
चल चल लवकर जा.
अजय, खरंच 12 वाजले ती.
अरे दिस डोक्यावर आलाय बघ सूर्य कुठं आला.
बरं, मी तोंड धुवून आलो.
तोंड धुवून येऊन.
हा, 12 वाजले, ते कपडे बदलून आलं पाहिजे. आहे, पोरांनी बोलिले, पोरांच्याकडे आलो लगेच जाऊन.
लवकर ये, जेवायचं आहे.
हा, आलो लगेच, माग घालून जातो. ए, चिंट्या, आला का?
काय रे?
कशाला बोलवा आलतासा मला?
तू म्हणलास की काल तुझ्या आजीनं खजिना लपवून ठेवलाय.
होय, काल म्हणलेलो की मी.
मग विचारता की आजीला कुठं लपवलाय.
बरोबर, I.
हम्म.
आय, ती आपल्या आजोबानं खजिना ठेवलेली गोष्ट खरी आहे का?
काय? तुला कोणी सांगितलं?
अगं, मी काल त्या पोरांच्या बशी खोटं खोटं आबा हाणत होतो की आपल्या आजोबानं खजिना लपवून ठेवलाय. खरोखर ठेवलाय?
ठेवलाय की.
कुठे ठेवलाय?
मळ्यात हाय पीठ ठेवला.
बरोबर, चालते, आलो मी लगेच.
हम्म.
टिक्क टिक्कम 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 टिक्क. आईच्या गावात पडलो लागा.
काय झालं रे? आजीने काय सांगितलं?
अरे, आमची आजी म्हटली मया ठेवलंय कुठल्या तरी ट्रंकेत.
मग मळ्यात आता सायकलीन म्हणून जायला लागणार.
चला जाऊन येऊ, हाय का बघून येऊ. चला. घ्या सायकल घ्या.
ए, गॅस आहे इकडे,
लावा इथे, लावा इथे, लावा सायकल.
धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना.
हा, बघा, खजिना कुठे आहे माहित नाही आपल्याला. आता काय करूया, मी आणि चिंटू आपण दोघ जण इकडे जाऊया आणि तू आणि बघाया बघाय कुठे आहे.
बघायला गेला घरला, त्याच्या मम्मीने बोलवलेलं त्याला.
बरं, जाऊ दे. हे बघ, मग सगळ्यांनी वेगळे वेगळीकडे जाऊया आणि खजिना हुडकूया. चला.
हा, मी इकडे जातो, तू तिकडे जा आणि तू देवराज इकडे, मी इकडे जातो.
हा हा, तू इकडे जा.
अरे कुठे गेली? अरे अरे तिथं काय तर आहे बघ र.
अरे काय आहे ती? ए बाप्या.
ट्रंक आहे, ट्रंक आहे, बघू यात खजिना आहे का बघ. यात कसली तर चिट्टी आहे.
काय रे?
चिट्टी आहे कसली तर.
बघू. थांब थांब थांब, मी काढतो, थांब. हा निघली निघली. या इकडे बघूया काय आहे. खजिन्याचा नकाशा.
खजिना.
Touching on your body while you're pushing on me. Don't you in the party? I could do this all week. We'll be dancing
ए थांबा, आपण बघूया खजिन्याचा नकाशा कुठं आहे. हा, हे आपलं गाव आहे. या गावात यायचं, शाळेत जायचं, तिथनं मग खजिना आपल्याला. चला तिकडे जाऊ, ट्रेन घेऊन चला.
पप्प्या, ये लवकर. कोणीकडे गेलतास मगाशी?
सायकल लाव.
सायकल लावतो का तिथं? तू नकाशा कुठे आहे तो?
काय किशोर?
बघ इथं शाळा आहे आणि इथं पण शाळा आहे, त्याच्या आत आहे खजिना.
हा.
चला.
शाळेत आहे का? चला बघूया.
हा चला.
अरे चला लवकर.
बघ मी बघा तिकडे उडकतो, तुम्ही दोघं इथं उडता.
हा बघतो आम्ही. जा रे पुढे.
ये इथं कुठं तरी जाऊ. अरे लेटर बॉक्स काय करायचं? लेटर बॉक्स काय करायचं? त्या त्या खिडकीत बघ, त्या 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 खिडकीत. पप्पू इकडे इकडे, खजिना गावलाय.
हो काय?
1 रुपये.
एक रुपये.
त्याच्या संग काय लिहिलंय? माकडासारख्या उड्या मारत अंगणवाडीच्या मागे जाणे.
चला.
चला अंगणवाडीच्या मागे.
माकडासारखे ते पैसे दे की.
राजू राजू आपण दोघं इकडे उडक्या.
हुडका. इकडे. ए, इकडे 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 हुडे. ए सरकी.
राजू पप्पू बघूया, अजून एक चिठ्ठी सापडली. ह्याच्यात 5 रुपये आहेत.
दे इकडे.
छोट्याच्या घराजवळ च्या पेरूच्या झाडाखाली.
म्हणजे छोट्याच्या घराच्या तिथे पेरू झाड आहे का नाही, त्याच्या खाली काय त्रास नाही. चला जाऊया.
चल चल. अबे पेरवाचं झाड.
हा, हिच्या खाली बघा.
इकडे बघ. पेरू झाड आहे का? ए, त्या खाली काय लाका हुडका.
बेतात नीट बघा बरं का. हा गावले.
ए, आमच्या आज्याने ठेवले, मला बघू दे.
अरे आम्ही बघायला का नाही?
इकडे ए, पैसे मी घेणार आहे.
ए.
माझ्या आज्याने ठेवला खजाना.
वड्यातल्या पाण्यात ठेवली.
म्हणजे वड्यात आपला तो वडा आहे का नाही तो तिथला?
हा.
ओय, तो वडा आहे का नाही आपला?
हा.
त्या वड्यात काहीतरी असणार आहे. चल तिकडे जाऊ. चला, चला, चला. ए, या की लवकर.
वा, वा, वा.
अरे, चला लवकर चप्पल काढा. ते आता वर घ्या. चिट्ट्या चिट्ट्या पुढे हो, चिट्ट्या पुढे हो.
मलाच सगळ्यांना पुढं.
पडलो असतो का आता दगडाखाली वड्या तिकडे तिकडे बघा असं घेईन.
या. दगडाखाली तुझा आजा काय शाना ना कुठं पण ठेवतो.
ए, आमच्या आज्याला काय म्हणायचं नाही.
आ, काय?
बाटली आहे, बाटली काय असणार आहे?
हे चिठ्ठी चिठ्ठी.
आज खोया गोड जा कुठे पण ठेव. आपल्याला काय आहे?
आईला का
आता खजिना गावणार आहे.
खजिना गावणार आपल्याला काय आहे? हा बाजार भिजल्या. वाघवाडीच्या जंगलात जावा. म्हणजे आपल्या आपल्या गावाचे जंगल आहे का नाही, त्या जंगलात जाऊन काहीतरी गावणार आहे. चला जाऊया तिकडे.
मी बॉटल बघू.
चल बाटली बघतोय. काय
ए, काय नाही, चल.
ए, राहू दे अशा जातो मी मागे.
तुमच्या तुलाच पैसे मिळतील.
आईला पडलो का आईला का भ्या वाटतं का?
काय झालं?
अशा अशा जातो जातो अशा.
नाही नाही.
चला राहू दे, अरे राहू दे.
अरे अरे इथं काय आहे?
आईच्या गावात तुमच्या काय बघ. आ, चप्पल घाल. ए, चप्पल दे इकडे. काय आहे?
काकाच्या रानात, काकाच्या रानात गुणोले आकाराच्या वस्तूच्या खाली ठेवलं आहे.
गुन्हुरी खूप ती काकांचं रान आहे, त्या काकांचं रानात चला.
हा.
उगते होय काटे आहेत, उगते गुनुले गुनुले काटे आहेत, गुनुले त्याच्या खाली सांगितले एक कशाला काटे काढले.
हे. अबो.
आमच्या आज्याने ठेवल्या. आईला वाचतोय का
बेकार आहे ते.
बेकळा. अय हो बघ, आईला पण ही का दुसऱ्या देशात द्यायची म्हणजे ह्याची किंमत तरी आपल्या देशात लय असणार आहे.
काय? लाख.
लाखात एक इकडे दे, आपण ह्याच्यातच ठेवूया. चला घरला घेऊन चालू.
चला, चला.
काय रे ती?
काय?
नमस्कार मित्रांनो, मी आहे Vedant Lad.
नमस्कार मित्रांनो, मी आहे देवराज लाड.
मित्रांनो, जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि जाता जाता एकच सांगतो, व्हिडिओला कमेंट करा विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.